मी इथं उभा राहिलेलो फक्त 2 मिनिटासाठी. काल उबाठा गटाच्या नेत्याने त्या ठिकाणी एक वल्गना केली की एक उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचा पुरस्कृत उमेदवार आहे असं. मी या ठिकाणी आदरणीय सुरेश नाना निकम बसलेले आहेत, आदरणीय लकी आबा आहेत, सर्व भारतीय जनता पार्टीची टीम ही आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या बरोबर असताना भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कोणता पुरस्कृत असू शकतो? म्हणून असा कोणताही उमेदवार भारतीय जनता पार्टीचा पुरस्कृत नाहीये. महायुतीचे एकमेव उमेदवार आहेत आणि ते फक्त फक्त दादासाहेब भुसे आहेत. आणि म्हणून 20 तारखेला आपल्याला सगळ्यांना धनुष्यबाण हे बटन दाबून आदरणीय दादासाहेब भुसेंना 1 लाखाच्या मताधिक्याने निवडून द्यायचे. याच्या पलीकडे मी दुसरी कोणतीही विनंती करत नाही. आपण सगळेजण दाभाडीचे जागरूक नागरिक आहात. बस 20 तारीख 23 तारखेला आपल्याला सगळ्यात मोठी दिवाळी साजरी करायची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय बाबासाहेबांना मी विनंती करतो की बाबासाहेबांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
राम राम मंडळी. 20 तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीचे लोकप्रिय उमेदवार, तुमचे आमचे सगळ्यांचे नेते आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने दाभाडी गावात ही जाहीर सभा होते आणि या जाहीर सभेत ज्यांचे प्रमुख उपस्थिती आहेत त्यात स्वतः दादासाहेब आणि तालुक्यातील महायुतीतल्या सगळ्याच पक्षांचे, घटक पक्षांचे नेते व्यासपीठावर आहेत. उशीर झालेला आहे आणि आपल्याला दादासाहेबांसाठी काहीतरी वेळ राखून ठेवावा लागेल, म्हणून सगळ्यांची माफी मागून सन्मान व्यासपीठ समोर जमलेल्या माता भगिनींनो, तरुण मित्रांनो, ज्येष्ठांनो, जिथपर्यंत माझा आवाज जाईल घरात बसलेल्या माझ्या आया बहिणींनो, ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक ठरणार आहे. ही निवडणूक केवळ मालेगाव बाह्य मतदारसंघाची नाही आहे, महाराष्ट्राची दिशा ठरवणारी आहे. संपूर्ण भारताचं लक्ष लागलेलं आहे.
मागच्या 5 वर्षात आपण महाविकास आघाडीचा कारभार बघितल्याने उरलेल्या 2.5 वर्षात महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून ज्या लोककल्याणाच्या कामं झालेले त्यांनी महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास झाला, समाजातील सगळ्या घटकांना न्याय द्यायचा प्रयत्न झाला आणि कॅबिनेट मंत्री म्हणून या सगळ्या निर्णयांमध्ये आदरणीय दादासाहेबांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. केंद्रात मोदी साहेब असतील, राज्यात एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सगळ्यात जास्त लक्ष त्यांनी आमच्या माता भगिनींकडे दिले, त्यांना एम्पॉवर आणि सक्षम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून माता लाडक्या बहिणींना आतापर्यंत 7,500 रुपये मिळाले. एखाद्या गरीबाच्या घरी 7,500 म्हणजे फार मोठी रक्कम असते. आणि हे सरकार पुन्हा निवडून येणार आहे, तुमचे 1500च्या ऐवजी 2100 होणार आहे. आणि आपल्या लाडक्या बहिणींचं या सरकारवरचं प्रेम बघून काँग्रेस आणि महाविकास आघाडी घाबरलेली आहे आणि त्यांच्या जाहीरनामात म्हणतात ते 3000 रुपये देतील. लोकसभेला असंच काहीतरी 8,500 रुपये मिळतील असं सांगितलं, ते अजूनपर्यंत कोणाला मिळालं नाही. या लबाडांवर विश्वास ठेवू नका. महायुतीचं सरकार या महाराष्ट्रासाठी का आवश्यक आहे? मालेगाव बाह्यमध्ये दादासाहेबांनी जे कामं केलेत, मला असं वाटतं उत्तर महाराष्ट्रात कुठल्याही आमदाराने त्याच्या मतदारसंघात केले नाही. पण ह्या महाराष्ट्राला एका वेगळ्या दिशेने नेण्याची क्षमता आपल्या उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे आहे. कारण कुठलंही सरकार जर कधी सत्यात असेल त्याचा मापदंड हा असतो की संपूर्ण तालुक्याचा, संपूर्ण जिल्ह्याचा कायापालट करण्यासाठी महत्वाचे निर्णय कोणते घेतले. आमचा मालेगाव बाह्य असेल किंवा महाराष्ट्र असेल, शेतकरी आमचा आत्मा आहे.
आणि म्हणून जो किसान की हित की बात करेगा वही राज करेगा. आणि सांगायला आनंद होतोय, आपले लाडके उमेदवार सातत्याने शेतकऱ्यांसाठी जे जे काही करणं आवश्यक आहे ते करण्यात यशस्वी झालेले आहेत. माझ्या शेतकऱ्याला हक्काच्या फक्त तीनच गोष्टी पाहिजे असतात. कुठली भीक नको, सबसिडी नको, ताकद आहे मनगटात, जमिनीतनं सोनं पिकवायची. कोणत्या तीन गोष्टी पाहिजेत? त्याच्या शेतापर्यंत पाणी 12 महिने, त्याने कष्टाने पिकवलेल्या शेतमालाला रास्त भाव आणि त्याने पिकवलेल्या मालाला बांधावर गिराईक देणं. ही कुठल्याही सरकारने ते करायला पाहिजे. नारपार अनेक वर्षापासून आपण नारपारवर चर्चा करत आलेलो आहे, पण आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि आपले मंत्री दादा भुसे साहेब असतील आणि अगदी खासदार म्हणून आम्ही सुद्धा सतत पाठपुरावा केलेला आहे. आणि आज त्याची प्रशासकीय मान्यता मिळाली. येणाऱ्या काळात नारपारच्या माध्यमातून सिंचनाचा प्रश्न या पालेगाव बाह्यचा निश्चितच सुटेल. मलाही आनंद होतोय, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 10 वर्ष खासदार होतो, 3 वर्ष तुमच्या आशीर्वादाने संरक्षण राज्यमंत्री होतो. संरक्षण राज्यमंत्री जरी होतो तर माझ्या डोक्यात फक्त शेतकऱ्यांचं हित होतं आणि जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचा विषय असेल तर तिथं आपलं सरकार असताना सुद्धा भांडायचं काम केलेलं आहे. मग ते बागलाण तालुक्यातील सिंचनाचे सगळे प्रश्न सोडवण्यात आम्ही यशस्वी झालो. धुळे तालुक्यात 2.5 कोटीचं जामफळ धरण आम्ही दिल्लीत मंजूर करून आणले तर 2,500 कोटी पैसे घेऊन आलो. आणि दादासाहेबांच्या माध्यमातून आणि या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून तुमचं आमचं स्वप्न जे पूर्ण होतंय, नारपार संपूर्ण भागाचा जर काय पालट करायचा असेल तर कारखानदारी वाढायला पाहिजे. माझ्या शेतकऱ्याच्या घरात 2-3 मुलं असले, थोडा घसा खराब आहे, कारखानदारी वाढली तर त्या शेतकऱ्याच्या घरातला एक मुलगा, त्याची इच्छा असते की याने शेतीवर जावं, दुसऱ्याने नोकरी करावी. परंतु काँग्रेसच्या माध्यमातून 60 वर्षात या मालेगाव परिसरात कारखानदारी आली नाही आणि त्याच्यासाठी प्रयत्न केले गेले नाही. कारखानदार तुमच्या भागात कारखाना केव्हा टाकतो? जर रेल्वे असली तर. 70 वर्षापासून आपण रेल्वेची मागणी करत आलेलो होतो. मनमाड इंदोर 10 वर्ष सातत्याने प्रयत्न केले, 80-90च्या वरती मिटिंगा झाल्यात आणि मोदी साहेबांच्या आशीर्वादाने 18,000 कोटी रुपये मंजूर झाले आणि पहिल्या टप्प्याचं काम धुळ्यापासून सुरू झालं. दादासाहेब, मालेगाव जंक्शन होणार आहे. मालेगाव जंक्शन, मालेगावला लॉजिस्टिक पार्क सुद्धा मंजूर झालेला आहे. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर, त्याच्यात सेकंड पेज मध्ये धुळे मालेगावचं नाव आलेलं आहे. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर काय? फूड प्रोसेसिंगचे इंडस्ट्री त्याच्यात आलेली आहे. मी अजून फक्त 5च मिनिटं घेईन, कारण साहेबांचाही तुम्हाला मनोगत ऐकायचे. आपल्याकडे मका आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, कापूस आहे, मोठ्या प्रमाणात आहे, डाळिंब आहे. याच्या सगळ्यांवर प्रक्रिया करणारे कारखाने येत्या 8 ते 10 वर्षात मोठ्या प्रमाणात धुळे मालेगाव मध्ये येणार आहेत. का येणार आहेत? दादासाहेबांनी MIDCचं एक मोठं काम केलेलं आहे, कारण कारखान्याला लागणाऱ्या आवश्यक सगळ्या गोष्टी झाल्या. धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघ 6 राष्ट्रीय महामार्ग असलेला एकमेव मतदारसंघ आहे. कुसुंबा ते मालेगाव, कुसुंब्याहून पुढे दोंडाईचा कधीच राष्ट्रीय महामार्ग झाला नसता, तो आपण राष्ट्रीय महामार्ग केलाय. भारतीय महायुतीच्या माध्यमातून हे काम झालेले आहे. मालेगाव बायपास, रिंग रोड या सगळ्या गोष्टी येत आहेत.
आपल्याला माहिती असेल, डिझेल आणि पेट्रोलवर सगळ्यात जास्त सरकारचा खर्च होतो. पेट्रोलमध्ये इथेनॉल 15% भेसळ करायची परवानगी दिलेली आहे. इथेनॉल कशापासून तयार होतं? बाजरी, ज्वारी, मक्यापासून. तर दादासाहेब येणाऱ्या 8 ते 10 वर्षात किमान 15-20 इथेनॉलचे कारखाने या टप्प्यामध्ये येणार आहेत. आणि म्हणून मित्रांनो, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणार आहे, या भागाचा काय पालट करणार आहे सरकार. हे सरकार महाराष्ट्राला 1 ट्रिलियन इकॉनॉमी पर्यंत घेऊन जाणार आहे. आणि म्हणून या निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून दादासाहेबांना तर प्रचंड मतांनी आपण निवडून द्यालच, पण महाराष्ट्रात जास्तीत जास्त आमदार महायुतीचे यायला पाहिजे. पण महायुतीचे आमदार येऊ नये याच्यासाठी षडयंत्र आखलं जात आहे, आंतरराष्ट्रीय षडयंत्र. 4-5 महिन्यापूर्वी लोकसभेला माझा पराभव झाला, त्याची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात नाही भारतात आहे. वोट जिहाद, वोट जिहादच्या माध्यमातून 5 विधानसभामध्ये मला जवळजवळ 2 लाखाचं लीड आहे. तुम्ही सगळ्यांनी लीड दिलं त्याबद्दल तुमचं आयुष्यभर ऋणी राहील. पण मालेगाव सेंट्रलच्या लोकांनी एका विशिष्ट विचारसरणी, विशिष्ट धर्माच्या लोकांनी 1.99% मतं दिलेत काँग्रेसच्या उमेदवाराला. त्यांचं टार्गेट मी नव्हतो. हे जे षडयंत्र आहे, महायुतीला सत्तेत बसू द्यायचं नाही. मोदी साहेबांना विरोध होता. का विरोध होता? काय पाप केलं मोदी साहेबांनी? तुमची आमची सगळ्यांची अस्मिता, 500 वर्षाचा संघर्ष, राम लल्लाचे मंदिर तिथंच व्हायला पाहिजे, मंदिर वही बनेगा. श्रीराम प्रभूंचं मंदिर बांधला हा गुन्हा केला, याचा राग आहे त्यांना. 370 कलम हटवलं. साहेब, हिंदुत्वाचा प्रश्न नाही आहे, प्रश्न देशाचा आहे.
पाकिस्तानला मोदी नकोय, चीनला मोदी नकोय, यांना मोदी नकोय, कारण जोपर्यंत मोदी आहे तोपर्यंत या देशाकडे वाकड्या नजरेने कोणी बघू शकणार नाही. आणि म्हणून बोलायचं भरपूर होतं, वेळ उशीर झालेला आहे, पण मित्रांनो लक्षात घ्या, देश विघातक शक्ती सुद्धा या महाराष्ट्राच्या राजकारणात आलेल्या आहेत आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत महायुतीला येऊ द्यायचं नाहीये. म्हणून 20 तारखेला हातातले सगळे काम बाजूला ठेवा आणि मतदान केंद्रावर जा आणि देशाच्या हितासाठी आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या नावासमोर धनुष्यबाणचं बटन चिन्ह असलेलं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून आणा. 2 नंबरला आहे, अशी नम्र विनंती करतो आणि थांबतो.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. दादासाहेब भुसे तुम आगे बढ़ो. जास्त न बोलता या मालेगाव तालुक्याचे भाग्यविधाते मान्य नामदार दादासाहेब भुसे साहेबांना विनंती करतो की आपलं मनोगत आणि मार्गदर्शन आपण या ठिकाणी करावं.
आपल्या गावाचे कैलासवासी मधुकर काळू बाविस्कर साहेब यांचं दुःखद निधन झालंय. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दाभाडीच्या या सभेप्रसंगी उपस्थित ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलंय, सन्माननीय माजी खासदार माजी मंत्री आदरणीय डॉक्टर सुभाषबाबा भामरे साहेब, आदरणीय सुरेश नाना निकम साहेब, महायुतीचे सर्व सन्माननीय नेतेगण, या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, तरुण सहकारी मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपण बघितलं असेल विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. उद्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आपल्याशी संवाद साधण्याच्यासाठी दुपारी 2 वाजता मालेगावला येत आहेत. या निवडणुकीला सामोरं जात असताना पाठीमागच्या काळामध्ये काय काय विकास कामं केली, भविष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या सर्व गोष्टी घेऊन आम्ही जनतेच्या दरबारात गेलो. आपल्याला माहिती आहे, भारताच्या इतिहासात फक्त आपल्या मालेगावला एकाच वेळेस एकाच ठिकाणी 5 कृषी महाविद्यालय आणि 1 डिप्लोमा कॉलेज आपल्या काष्टीला पहिल्या टप्प्याचं लोकार्पण तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण केलेलं आहे. आता सरपंच साहेबांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळालं त्याची यादी पण वाचून दाखवली. आणि म्हणून कृषीचं शिक्षण ज्यांना घ्यायचं आहे त्यांना आता मालेगावच्या बाहेर जाण्याची आवश्यकता नाही. आणि हे शासकीय महाविद्यालय असल्यामुळे कोणत्या संस्था चालकाला डोनेशन पण देण्याची गरज नाही. महाराष्ट्रातून हजारोच्या संख्येने विद्यार्थी कृषी शिक्षणासाठी येतील. शेकडो लोकांचा स्टाफ आहे. मालेगावपासून तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची प्रगती झाली पाहिजे म्हणून या 5 कृषी महाविद्यालयांच्या कृषी पंढरीमधून पवित्र कार्य संपन्न होणार आहे. महिला व बाल रुग्णालय 100 खाटांचं आपल्यापैकी किती लोकांनी पाहिलंय? भरपूर मंडळींनी पाहिलेलं आहे. माननीय नानासाहेब, काल त्या हॉस्पिटल डॉक्टर साहेब महिला व बाल रुग्णालय जे केलंय, काल त्या रुग्णालयाला 45-50 दिवस पूर्ण झाले उद्घाटन होऊन. आणि या 50 दिवसामध्ये महिला डिलिव्हरीचा आकडा 1000 ने क्रॉस केलेला. याचा अर्थ किती गोरगरिबांचे पैसे वाचवण्याचं पुण्याचं काम त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून संपन्न झालेलं आहे हे आपल्या लक्षात येणार आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा देणारा देशातलं महाराष्ट्र एकमेव राज्य आहे. आणि या 1 रुपयाच्या माध्यमातून मागच्या वर्षाला ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय त्याच्या नुकसानीच्या भरपाईपोटी मालेगाव तालुक्याच्या शेतकऱ्यांना 164 कोटी रुपये त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेले आहे. किती शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली जर हात वर करा. आणि म्हणून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकरा योजना, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मागच्या पंचवार्षिकला मुख्यमंत्री असताना त्यांनी पहिला टप्पा 6 वर्षाच्या साठी योजना राबवली. आपल्याकडे कृषी मंत्री पद होतं त्या काळात 1 वर्ष आपण पाठपुरावा केला आणि 1 वर्षाच्या साठी मालेगाव तालुक्याचा समावेश लाभ आपल्याला मिळाला. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विहीर पाहिजे, शेततळ पाहिजे, फळबाग लागवड करायची, ड्रीप करायचंय, शेंडनेट करायचंय, पॉली हाऊस करायचंय, 70, 80, 90% सबसिडी पुढच्या 6 वर्षाच्या साठी 6,000 कोटीच्या प्रकल्पामध्ये मालेगाव तालुक्याचा एक विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. नार पार गिरणा नदी जोड प्रकल्प, मला वाटतं की याच ठिकाणी त्याचं डिटेल प्रेझेंटेशन आपण आपल्या तालुक्याच्या शेतकरी बांधवांना दिलेलं होतं. 7,500 कोटीच्या या प्रकल्पामध्ये 525 कोटी रुपये आपल्या मालेगावच्या जलसंपदा कामाच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. नुसते मंजूर नाही तर त्याची निविदा सुद्धा निघालेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना त्याचा पाठपुरावा करून हा प्रकल्प मार्गी लावून घ्यायचा आहे. मालेगाव तालुक्याच्या आदिवासी बांधवांच्यासाठी 3000 घरं शबरी योजनेतून एक विशेष बाब म्हणून आपल्या सरकारने मंजूर करून दिलेले आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये एकही आदिवासी बांधव माझा घराच्या पासून वंचित राहणार नाही, त्याचं घर पाचटचं राहणार नाही, अशा प्रकारची काळजी त्या ठिकाणी घेतली जाते आहे. समाजातल्या लहानातल्या लहान घटकाला डोळ्यासमोर ठेवून आपल्या या गतिमान सरकारने फक्त या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक निर्णय त्या ठिकाणी संपन्न केलेले आहेत. मोठी यादी आहे आणि त्याची पुस्तिका आपण घराघरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवलेली आहे. संजय गांधी निराधार योजना, मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होतो. इतर तालुक्यांचा जर तुम्ही आकडेवारी घेतली तर कोणत्या तालुक्यामध्ये 2000, 5000, काही तालुक्यामध्ये जास्तीत जास्त 10 ते 12 हजार लोकांना पगार मिळतो. आपल्या गावगावच्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस मेहनत केली, जीवाचं रान केलं, तालुका पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान केलं. आज आपल्या मालेगाव शहर आणि तालुका मिळून 71,000 लोकांचा पगार चालू आहे.
जो पगार पहिले 1000 रुपये होता, माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेबांचं सरकार आल्याच्या नंतर 1000चा पगार 1500 रुपये करण्यात आला आणि आता आपल्या सरकारने निर्णय केलेला आहे.